हाय फ्रेंड्स, आज आपण diploma in computer operator कोर्समधील lesson number 8 Basic Typing हे पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण टायपिंग करत असताना जर तुमचा typing course झाला नसेल तर तुम्ही कशा प्रकारे टायपिंग करायचं हे शिकणार आहोत. म्हणजे तुमचं काय होईल, टायपिंगचं स्पीड हळूहळू वाढत जाईल आणि तुम्हाला टायपिंग करताना कोणतीही अडचण येणार नाही. यामध्ये बघा, जर डेफिनेशन पाहिली म्हणजे Basic Typing कशाला म्हणायचं, तर डेटा एंट्रीमध्ये आपण काय करतो, सर्वात जास्त टायपिंग करतो, त्यामुळे Basic Typing येणं आपल्याला काय असतं, गरजेचं असतं. यामध्ये दोन प्रकारचे टायपिंग असतात बघा आपल्या प्रामुख्याने, एक इंग्रजी आणि दुसरं असतं मराठी. आता इंग्रजी टायपिंग आपण कोणत्याही फॉर्ममध्ये करू शकतो. मराठी टायपिंगसाठी ISM जे सॉफ्टवेअर आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये टायपिंग करायचं आहे. जर तुमचं टायपिंग झालं नसेल तर तुम्ही मराठी टायपिंग करताना तुम्हाला प्रॉब्लेम येतील, पण इंग्रजी टायपिंग करताना कोणत्याही प्रकारचे प्रॉब्लेम येणार नाहीत. आता बघा, बेसिक टायपिंगचे नियम काय आहेत, तुम्हाला जो आम्ही काही सांगणार आहोत ते तुम्ही फॉलो केले तर तुमचं टायपिंगचं स्पीड काय होणार आहे, वाढणार आहे. मग त्यासाठी तुमचा कोणताही टायपिंगचा कोर्स झालेला नसला तरी चालेल. हे बघा, हा जो दिसतोय हा कोय आपला कीबोर्ड आहे. या कीबोर्डमध्ये आपण पहिला नियम बघायचा आहे. बघा, जर टाईप करत असताना नॉर्मली कीबोर्डचे अंदाजे दोन भाग करायचे. आता हा कीबोर्ड आहे, एवढाच पकडायचा, हा संपूर्ण नाही पकडायचा. एवढ्या कीबोर्डमध्ये या कीबोर्डचे दोन, इथून एक दोन भाग करायचे, म्हणजे इतर हा अर्धा भाग आणि हा अर्धा भाग. आता या साईडची अर्धी बटणं आहेत ती डाव्या हाताने टाईप करायची आणि या साईडची अर्धी बटणं आहेत ती उजव्या हाताने काय करायची, टाईप करायची. त्यानंतर बघा, हे पेस्ट बटन आहे, हे नेहमी काय करायचं, उजव्या हाताच्या अंगठ्याने प्रेस करायचं. उजव्या हाताचा अंगठा जो असतो आपला, त्यानं काय करायचं, ते प्रेस करायचं. ज्यावेळी बघा आपण शिफ्ट असेल, कंट्रोल असेल किंवा अल्ट असेल यासारखी बटणं प्रेस करत असतो, काय करतो, शिफ्ट, अल्ट आणि कंट्रोल यासारखी बटणं प्रेस करतो. आता ही करत असताना काय करायचं, ज्यावेळेस मी या साईडची बटणं टेक्स्ट टाईप करणार असेल, म्हणजे हे जी बटणं टाईप करणार आहे सगळं डाव्या हाताने, त्यावेळेस कंट्रोल, अल्ट किंवा शिफ्ट हे उजव्या हाताने प्रेस करायचं. आणि ज्यावेळेस मी उजव्या हाताने बटणं टायपिंग करत असतो त्यावेळेस ही कंट्रोल, शिफ्ट, अल्ट बटन काय करायचं, डाव्या हातानं प्रेस करायचं. त्यानंतर की टायपिंग करताना नेहमी दोन्ही हाताच्या सर्व बटनाचा उपयोग करायचा. बघा, असं नाही की डाव्या हाताने टाईप करायचे म्हणजे फक्त डाव्या हाताचं एकच बोट वापरलं किंवा उजव्या हाताने टाईप करायचं उजव्या हाताचं एकच बोट वापरलं, असं करायचं नाही. तुमच्या हातातील सगळ्या बोटांचा काय करायचा. बघा, जर एकदम काय करायचं, डाव्या हाताने टाईप करत असताना एकदम डाव्या साईडची कीबोर्डची बटणं असतील तर ती कळंगळीनं तुम्ही दाबू शकता, थोडीशी अलीकडची असतील तर मधल्या बोटाने दाबू शकता, एकदम कुठले असतील, उजव्या साईडचे असतील तर पहिल्या स्टार्टिंगचे बोटन सुद्धा काय करू शकता, ती दाबू शकता. म्हणजे असे वेगवेगळ्या प्रकारच्या बोटाने काय करायचे, बटन प्रेस करत जायचं. जर नंबर टायपिंग करायचे असतील, बघा सगळ्यात महत्त्वाचं आहे, जर तुम्हाला नंबर टायपिंग करायचं असतील तर कीबोर्डच्या उजव्या साईडला नंबर बटनाचा उपयोग करायचा आहे. इथं जो दिसतात बघा नंबर, या नंबर बटनाचा उपयोग आहे. जर तुमच्याकडे नंबर साईड डेटा असेल, जसं तुम्हाला काय करायचे आहे, तुमच्याकडे एक्सेल शीटमध्ये तुम्हाला सगळे डेटा टाईप करायला लावला असेल तर तुमच्याकडे काय असेल, स्टुडंटची मार्कशीट बनवा असेल, असं ज्यामध्ये भरपूर असे नंबर असतील, नुसते नंबर टाईप करायचे असतील त्यावेळेस काय करायचं, उजव्या साईडचे नंबर असतील त्याचा उपयोग करायचा आहे. जर टाईप करताना तुम्हाला एखादा शब्दमध्ये आला, काय आलं, जर मी टायपिंग करतो आणि टायपिंग करताना एखादा नंबरचा शब्द, नंबर एखादा मध्ये आला तर मग या नंबरचा उपयोग करायचा. इथं वर दिसतात ते त्या टायपिंग कीच्या वरच्या साईडला ते करायचा. जर जास्त नंबर असतील तर या नंबरचा उपयोग करायचा. जर मराठी किंवा हिंदी टायपिंग करायचं असेल तर काय करायचं, ISMचं टायपिंगचं सॉफ्टवेअर डाउनलोड करायचं आहे, जे तुम्ही गुगलवरनं डाउनलोड करून घेऊ शकता आणि तुमच्या कॉम्प्युटरला इन्स्टॉल करू शकता. जर तुम्हाला Basic Typing मराठी बघायचं असेल तर त्याची यूट्यूबला व्हिडिओ बघून तुम्ही त्याची प्रॅक्टिस सुद्धा करू शकता, जेणेकरून तुम्हाला मराठी टायपिंग सुद्धा करताना काही अडचण येणार नाही. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण Basic Typing कसं करायचं जेणेकरून तुमचं टायपिंगचं स्पीड वाढेल हे पाहिलेलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.